श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. षट्तीला एकादशी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी आहे षट्तीला एकादशी. एकादशी ही प्रत्येक महिन्यात दोन वेळा येत असते. अशा एकूण चोवीस एकादशी येत असतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. तर एकादशी ही या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या वेगवेगळ्या रूपांच्या आपण पूजा करत असतो. त्याचप्रमाणे नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि नवीन वर्षातील या षट्तीला एकादशीचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर षट्तीला एकादशीची vart katha जी आहे ती फक्त ऐकल्याने देखील पुण्य जे आहे ते प्राप्त होतं. तर काय आहे षट्तीला एकादशीची पौराणिक vart katha, तीच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एकदा नारदाने प्रभू विष्णूंना षट्तीला एकादशीची कथा संबंधित प्रश्न विचारला, तेव्हा प्रभूंनी षट्तीला एकादशीचं महात्म्य सांगितलं, ते ऐका. भगवंतांनी नारदांना म्हटले की हे नारद, मी आपल्याला सत्य घटना सांगत आहोत, लक्ष देऊन ऐकावे. प्राचीन काळात मृत्यूलोकात एक ब्राह्मणी राहत होती. ती नेहमी व्रत करत असे. एकेकाळी ती एक महिन्यापर्यंत व्रत करत होती, ज्याने तिचं शरीर अत्यंत कमकुवत झालं. ती अत्यंत हुशार असूनही तिने देवता किंवा ब्राह्मणांसाठी कधीही अन्न किंवा पैसे दान केले नव्हते. यामुळे मी विचार केला की या ब्राह्मणीने व्रत करून आपलं शरीर शुद्ध केलं आहे, तर आता तिला विष्णू लोकात जागा तर मिळेल, परंतु हिने कधी अन्नदान न केल्यामुळे ही तृप्त होणे अवघड आहे. प्रभू म्हणाले की असा विचार करून मी भिकाऱ्याच्या वेशात मृत्यूलोकात त्या ब्राह्मणीजवळ गेलो आणि भिक्षा मागितली. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, महाराज, आपण का आले आहात? मी म्हटले की मला भिक्षा पाहिजे. यावर तिने मातीचा गोळा माझ्या भिक्षापात्रात टाकला. मी स्वर्गलोकात परतून आलो. काही काळानंतर ती ब्राह्मणी शरीरत्याग करून स्वर्ग आली. तेव्हा ब्राह्मणीला माती दान केल्यामुळे स्वर्गात सुंदर महाल मिळालं.
परंतु आपल्या घरात धान्य नसल्याचे बघून ती घाबरली आणि माझ्याकडे येऊन म्हणाली की मी अनेक व्रत पूजा केली तरी माझ्या घरात धान्य नाही, यामागील कारण आहे तरी काय? यावर मी म्हटलं, आधी तू आपल्या घरी जा, देवस्त्रिया तेथील येतील तुला बघायला. आधी त्यांच्याकडून षटतिला एकादशीचे पुण्य आणि विधी जाणून घे, मग दार उघड. माझे वचन ऐकून ती तेथून निघून गेली. जेव्हा देवस्त्रिया आल्या आणि दार उघडण्या उघडण्याचा आग्रह करू लागल्या तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, आपण मला बघायला आले आहात तर आधी मला षटतिला एकादशीचं महात्म्य सांगा. त्यापैकी एक देवस्त्रीने तिला षटतिला एकादशीचं महात्म्य सांगितलं तेव्हा तिने दार उघडलं. देवगणांनी तिला बघितले की ती गंध ती गंधर्वी किंवा आसुरी नसून मानुषी आहे. त्या ब्राह्मणीने सांगितल्याप्रमाणे षटतिला एकादशीचं व्रत केलं आणि त्या प्रभावाने ती सुंदर आणि रूपवती झाली. तिचं घर धन धान्यानं भरलं. म्हणून मनुष्याने मूर्खतेचा त्याग करून षटतिला एकादशी व्रत करावं, लोभ सोडावा आणि या निमित्तानं तिळाचं दान अवश्य करावं. याने दुर्दैव, दारिद्र्य, दुःख आणि अनेक प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. तर अशी होती या षटतिला एकादशीच्या व्रताची कथा. तर फक्त ऐकल्यानं देखील तुम्हाला पुण्य नक्कीच मिळेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.